नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. पीक विमा योजनेत मागच्या सात वर्षांमध्ये विमा कंपन्यांनी त्यांना मिळालेल्या एकूण विमा हप्त्यापेक्षा जास्त भरपाई शेतकऱ्यांना दिली नाही. म्हणजेच काय, तर विमा कंपन्यांनी मागच्या सात वर्षांमध्ये त्यांना एकूण मिळालेल्या विमा हप्त्याच्या तुलनेमध्ये शेतकऱ्यांना दिलेली भरपाई कमी आहे. त्यामुळे विमा योजनेतून विमा कंपन्यांना बाहेर काढा अशी मागणी राज्यांकडून केली जाते. राज्यांची ही मागणी मान्य होण्याची शक्यता व्यक्त केली जाते, कारण पीक विमा योजनेत पीक कापणी प्रयोग आणि नुकसानीची अचूक पातळी काढण्यासाठी तंत्रज्ञान विकसित करण्यात आलंय. तसंच तंत्रज्ञानानं शेतकऱ्यांची सर्व माहिती देखील उपलब्ध होणार आहे. त्यामुळे केंद्र सरकार पीक विमा योजनेतून कंपन्यांना बाहेर काढून योजना राबवण्याचा अधिकार राज्यांना देण्याचा विचार करतंय अशी माहिती आहे. आता पीक विमा योजनेत विमा कंपन्यांच्या कार्यपद्धतीवर केवळ शेतकरीच नाही तर राज्य सरकारही अनेकदा प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. त्यामुळं पीक विमा योजनेतून कंपन्यांना बाहेर काढण्याची मागणी राज्यांकडून अनेकदा केली जाते. त्यामुळं पुढच्या काळात राज्यांनी स्वतः पीक विमा योजना राबवण्याची जबाबदारी घ्यावी असा पर्याय राज्यांना केंद्राकडून दिला जाऊ शकतो अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. पण विमा कंपन्यांना योजनेतून बाहेर कधी काढलं जातं याबाबत नक्की सांगता येत नाही असं देखील या सूत्रांनी स्पष्ट केलं आहे. पीक विमा योजनेत काही राज्यांमध्ये पूर्ण शेतकऱ्यांना विमा संरक्षण दिलं जातं. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि ओडिशा या राज्यांमध्ये सर्व शेतकऱ्यांचा समावेश पीक विमा योजनेमध्ये केला जातो, म्हणजे सर्व शेतकऱ्यांच्या पिकांना विमा संरक्षण दिलं जातं. तसंच या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या वाट्याचा हिस्सा म्हणजेच विमा हप्ता देखील राज्य सरकार भरतात. इतरही राज्य आपल्या राज्यातील सर्व शेतकऱ्यांना विमा संरक्षण देण्याचा विचार करतायत, पण त्यांना काही अडचणी आहेत आणि त्यातल्या त्यात विमा कंपनीचा सहभाग हा त्यापुढची मोठी अडचण सांगितली जाते. तर बिहार, पश्चिम बंगाल आणि गुजरात हे राज्य आधी स्वतःची विमा योजना राबवतात आणि सर्व शेतकऱ्यांचा समावेश या विमा योजनेमध्ये करतायत. केंद्रीय कृषी सचिव देवेश चतुर्वेदी यांनी नुकतंच सांगितलं की पीक विमा योजनेमध्ये पीक कापणी प्रयोग आणि नुकसानीची अचूक पातळी काढण्यासाठी तंत्रज्ञान विकसित करण्यात आलंय. या तंत्रज्ञानामुळं पीक कापणी प्रयोग आणि नुकसानीची पातळी ठरवण्यामध्ये मानवी हस्तक्षेप होणार नाही आणि नुकसान झाल्याप्रमाणे शेतकऱ्यांना भरपाई मिळेल. म्हणजे सध्या शेतकऱ्यांची जी काही शंका असते की आमची नुकसानीची पातळी कमी दाखवली जाते, हस्तक्षेप केला जातो, हे प्रकरण पुढे होणार नाही. सध्या पीक कापणी नुकसानीची पातळी ठरवण्यात आणि पीक कापणी प्रयोगात मानवी हस्तक्षेप होत असल्यानं अनेक शंका देखील उपस्थित केल्या जात आहेत. पण तंत्रज्ञानाचा वापर या दोन्ही कारणांसाठी केल्यास या सगळ्या शंकांनाही विराम मिळेल असं देखील चतुर्वेदी यांनी सांगितलंय. आता सर्व शेतकऱ्यांना सध्या इच्छा असून देखील पीक विमा योजनेमध्ये सगळ्याच राज्यांना विमा योजनेच्या कक्षेमध्ये आणता येत नाही. पण स्पेस टेक्नॉलॉजी आणि डिजिटल पीक सर्वेतून पिकांची अचूक उत्पादकता काढता येईल. तसंच शेतकरी नेमका कोण आहे, शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक काय आहे, शेतकऱ्यांची आधार ओळख काय आहे, शेतकऱ्यांना कोणतं पीक पेरलं याची माहिती मिळेल. तसंच या तंत्रज्ञानानं गावात पिकाची परिस्थिती काय आहे याची माहिती वेळेत मिळेल. ही सगळी माहिती तंत्रज्ञान देणार असल्यानं विमा कंपन्यांची गरज राहणार नाही.
असंही कृषी आयुक्तांनी स्पष्ट केलं. थोडक्यात काय, सध्या जे काही तंत्रज्ञानावर काम केलं जातं किंवा तंत्रज्ञान विकसित केलं असं सांगितलं जातं, हे तंत्रज्ञान जे काम करणार आहे त्यामुळे विमा कंपन्यांची विमा योजनेतील जी काही भूमिका आहे ती खूपच कमी होणार आहे, म्हणजे विमा योजनेची गरज लागणार नाही. त्यामुळेच पुढच्या काही वर्षांमध्ये केंद्र सरकार पीक विमा योजनेतून विमा योजनांना बाहेर काढून विमा योजना राबवण्याचा अधिकार राज्यांना देऊ शकतं अशी चर्चा आहे आणि अशी शक्यता देखील व्यक्त केली जाते. आता एकूणच केंद्र सरकार जो काही विचार करते त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, विविध योजना यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.